पूणे येथेइंटरनॅशनलयुसी युनिस एज्युकेशन कौन्सिल ऑफ फ्रान्स युनिव्हर्सिटी मार्फत मानद डॉक्टरेट पदवीदान समारंभ संपन्न. शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रात पडद्याआड राहून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आणि आपले सामाजिक कर्तव्य समजून सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यावसायिक, शासकीय क्षेत्राबरोबर साहित्य क्षेत्रात भारतीय संविधानिक पिढी सक्षम करण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या पुरोगामी विचारांच्या समाज सुधारकांची कार्याची दखल घेऊन International U C Unis Education Council of France University मार्फत मानद डॉक्टरेट पदवीदान समारंभ ऐतिहासिक पुणे नगरीत रविवार दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता पंचतारांकित इमिलँड हॉल, सेंट लॉर्न बिझनेस हॉटेल, कोरेगाव पार्क येथे युनिस कौन्सिलचे संस्थापक chairman doctor M Ignatius Prabhu sir, Unis Council Ambassador Miss Rita Milone, Selection Committee Head, Unis Council Doctor Gayatri Devi, Council Maharashtra State Director Doctor Ganesh Waikar, माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर, डॉक्टर प्रमोद कुमार माने, डॉक्टर प्राध्यापक संतोष कदम सर यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्गदर्शनानंतर मानद डॉक्टरेट पदवीदान खालील विविध क्षेत्रातील मान्यवरांना प्रदान करण्यात आला. त्यामध्ये प्राध्यापक जोशना संतोष कदम, सौ प्रतीक्षा प्रकाश सोनवणे, प्राध्यापक कीर्ती काटे मॅडम, सौ सुप्रिया प्रमोद माने, प्राध्यापक संतोष सिद्धार्थ कदम, मिस स्वप्नाली शिंदे, प्राध्यापक नीलम पाटील, माननीय देवाप्पा रुकडे, माननीय शंकर माळी, प्राध्यापक प्रतिभा श्रीभाते, अरविंद सागभोर, माननीय दत्तात्रय पाटील हे विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते मानद डॉक्टरेट पदवी प्राप्त झाल्यानंतर मनोगत व्यक्त करताना आनंद अश्रूने गहिवरून आलं होतं. शेवटी राष्ट्रगीतानंतर महापुरुषांच्या जयघोषात पदवीदान समारंभाचा समारोप झाला. डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.